होती. डोळे भरून आले, अश्रूच्या धारा लागल्या. बाळाचा सन्मान पाहून तिचं मन गदगद झालं. पण एका मास्तराची नजर त्या आईवर गेली हो. आणि त्या मास्तराने लांबून पाहिलं आणि माईकवर आवाज दिला, ओ my, O my, एवढं लांबून काय पाहता, जवळ येऊन बघा, तुमचाच पोरगा आहे. असं म्हटल्यावर नाईलाजानं आईला व्यासपीठावर जावं लागलं. समाजानं आईच्या सुद्धा गळ्यामध्ये हार घातले. अशा आईनं मुलगा घडवला, हे फार चांगलं झालं. पण बाळ्याला आईचा खूप राग आला. सांगितलं होतं, म्हटलं आईला यायचं नाही, तरी माझी आई आली. नाराज होऊन बाळ्या निघून गेला. तालुका सोडला, जिल्हा सोडला, राज्य सोडलं, घर सोडलं. पंधरा दिवस गेले, एक महिना गेला, दोन महिने गेले, बोलता बोलता सहा महिने गेले, एक वर्ष गेलं, पण बाळ्या काही आला नाही. बाळ्या काही आला नाही. काठी टेकत काठी टेकत काठी टेकत काठी टेकत ती माय गावातल्या रोज पोस्टमनकडे जायची. साहेब, ओ साहेब, माझ्या बाळ्याचा काही निरोप आलाय, माझ्या बाळ्याचं काही पत्र आलंय? ते पोस्टमन आपलं तिची समजूत काढून निघून जायचं. बाळ्या मात्र आईला विसरून गेला होता. असे खूप मुलं आहेत ते जिवंतपणे आईला बोलत नाही. खूप कीर्तन करतो आम्ही रोज बाबडसर, रोज डायरीमध्ये जागा नाही, कीर्तन खूप चाललेत, खूप वाढलंय. पण शोकांतिका अशी आहे की घरातले काही मुलं आईला बोलत नाही. हर बात को तुम भूलो भले,
भले
माँ बाप को तू मत भूलना.
भूलना
आज एका आईच्या वर्ष श्राद्धाला दोन माता, इकडची एक माता इंदुबाई की सुमनबाई, आज त्यांचा परिवार अनाथ आहे. आमच्या आईची आठवण ते काढतात. आपली आई जिवंत आहे. घेऊन जा दातलीकर, केदारपूर, सिन्नर तालुका, नाशिक जिल्हा. या अक्रूर महाराज साखरेचं कीर्तन आहे. दोनशे कीर्तन आहेत माझ्या युट्यूबला. रोज एका एका गावाला जाणार आम्ही महाराज आहे. हजार किलोमीटरचा प्रवास करतो रोज, पण रोज सांगतो गड्या, हर बात को तुम भूलो भले,
भले
माँ बाप को तू मत भूलना.
भूलना
चाहे लाख कमाई धन दौलत,
दौलत
बंगला कोटी बनाया है,
बनाया है
लाख नहीं ये खाक है सब, इस राज को तू मत भूलना.
सब मत भूलना
हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को तू मत भूलना.
भले भूलना
नगर जिल्ह्यामध्ये भाळवणी नावाचं गाव आहे. कैलास महाराज पवार, ओंकार महाराज माझ्या कीर्तनात गायला होते. कीर्तन आईचंच वर्ष श्राद्धाचं होतं, लाईव्ह घडलेली घटना आहे. कीर्तन संपलं आणि कीर्तन झाल्यावर एक लाल फेटाचा माणूस उभा राहिला बोलायला. माईकवर बोलताना म्हणायला लागला, महाराज काय तुमचा आवाज आहे, काय तुम्ही कीर्तन करता, काय हे गायक गातात, आमच्या हृदयाला पाझर फोडला महाराज तुम्ही. पण ज्या आईचं तुम्ही वर्ष श्राद्धाचं कीर्तन केलं तिचा एकुलता एक मुलगा वर्ष श्राद्धालाही आला नाही, गंगा पूजनालाही आला नाही, दहाव्यालाही आला नाही, आणि आई गेली तेव्हा मातीला सुद्धा आला नाही. आम्ही सगळेजण रडत होतो. कीर्तन झाल्यावर आम्ही त्या बाबाला विचारलं, तुम्ही कोण आहात? म्हटलं मी त्या पोराचा बाप आहे. फार वाईट वाटलं. कुठे आहे तुमचा मुलगा? म्हटलं अमेरिकेला आहे. काय करतो तुमचा पोरगा? म्हटले खूप मोठा श्रीमंत व्यक्ती आहे. हो, पण आई गेल्यावर आला नाही. काय करायची श्रीमंती, काय करायचे पैसे? एवढे पैसे कमवून जर मायबाप फाटलेले लुगडे फाटलेले कपडे घालून पोराला शिकवत असतील आणि ते मायबाप गावाकडे जर गेल्यावर त्यांच्या मातीला मुलं येत नसतील तर ते पैसे काय कामाचे, ते घर काय कामाचं, ते संस्कृती काय कामाची. ऐका रे, बाळ्या विसरून गेला होता आईला. आई मात्र रोज त्याची वाट पाहत होती. चुकलंच म्हणायची माझ्याकडून, मी उगीच गेले सत्काराला, माझा बाळा माझ्यावर नाराज होऊन गेला. आई कशाला म्हणतात ऐका रे, आई कळेल आई, एक वर्षभर कीर्तन ध्यानात ठेवा, घेऊन जा रे माझ्या दादांनो घरी. हे रोज वाट पाहायची. आता दोन वर्ष गेले, पाच वर्ष गेले, दहा वर्ष गेले, बाळ्या काही आला नाही. हुशार होता, बुद्धिमान होता, मोठ्या चांगल्या नोकरीला लागला, राज्यातून परदेशात गेला. ऐका, परदेशातून परबुद्ध्यावर गेला. आईला मात्र विसरून गेला होता. आई मात्र रोज काठी टेकत गावातल्या पोस्टमनला विचारत होती. आता दहा बारा वर्ष निघून गेले, म्हातारी जीर्ण झाली, थकली दमली, श्वासोश्वास कमी पडायला लागले. आणि एक दिवस ती आंधळी माय या जगाचा निरोप घेऊन निघून गेली. पण बाळ्या काही आला नाही. गावातल्या काही चांगल्या बाबड सरांसारख्या माणसाने तिची माती केली. गावातले काही तरुण पोरं, या केदार परिवारासारखी मुलं, कीर्तन ठेवणारी मुलं, त्यांनी गावात माती केली, तिचा दशक्रिया विधी केला, गाववाल्यांनी तिचं सगळं केलं. बाळ्या काही आला नाही. आता माय मरून दहा पंधरा वर्ष निघून गेले आणि पंचवीस तीस वर्षानं मोठा साहेब झालेला बाळ्या काहीतरी कामाच्या निमित्तानं महाराष्ट्रात आला. तर जिथं काम निघालं ते जन्मगाव निघालं, ती शाळा दिसली, ते व्यासपीठ दिसलं, ते घर दिसलं. घराच्या दरवाजापर्यंत गवत वाढलेलं होतं. रस्ता काढत दरवाजाच्या गवतातून आतमध्ये गेला. पाहतो तर घरामध्ये सगळीकडे जाळ्या झालेल्या होत्या. बाळ्याला कोणी ओळखत नव्हतं. घर सगळं जाळ्याने भरलेलं होतं. आणि समोर त्याच्या बापाचा एक ब्लॅक अँड व्हाईट फोटो लावलेला होता. त्या जाळ्या बाजूला करत फोटोकडे पाहत होता. त्या फोटोच्या शेजारी गोल एका आकारामध्ये देवळीमध्ये एक पांढरी चिठ्ठी पडलेली होती. काहीतरी आहे म्हणून हातामध्ये घेतली चिठ्ठी. तर त्या चिठ्ठीवर एक दहा पाच ओळी लिहिलेल्या होत्या. माझ्याकडे बघा, त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, चिरंजीव बाळू, मी तुझी आंधळी माय, मी तुझी आंधळी माय. अरे माझ्या आईनं काय लिहून ठेवलंय? खाली लिहिलं होतं, बाळ्या मी तुझी खूप वाट पाहिली रे, माझे डोळे तुझी वाट पाहून पाहून थकून चालले, आता मी मरून चालले, पण जाता जाता तुझ्या एका प्रश्नाचं उत्तर तेवढं द्यायचं राहिलं.
कोणत्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं राहील? पुढं लिहिलं होतं, बाळ्या तू आठवी पास झाल्यापासून ते दहावीचा बारावीचा सन्मान होईपर्यंत रोज मला एक प्रश्न विचारायचा, आई तुला डोळा का नाही, आई तू डुचकी का दिसते, आई तू आंधळी का दिसते, आई लोक मला आंधळीचा मुलगा का म्हणतात? मी कधी सांगितलं नाही बाळ्या तुला, पण आता मरून चालले म्हणून लिहून ठेवते. ऐक बाळ्या, ईश्वरानं मला दोनही डोळे दिले होते, मी दोनही डोळ्यानं मला जग दिसत होतं. जन्माला आले तेव्हा दोन डोळ्यानं आले होते. तुझ्या बापाशी माझं लग्न झालं तेव्हा सुद्धा मला दोन डोळे होते. ऐक रे बाळ्या, माझ्या गर्भामध्ये माझ्या पोटामध्ये तुझा अंश वाढत होता. तुझा बाप एका रोगानं मरून गेला, माझ्या पोटामध्ये तुझा अंश ठेवून गेला. मला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं बाळू, आणि ऍडमिट केल्यावर डॉक्टरांनी मला आनंदानं सांगितलं, आई तुम्हाला गोरापान मुलगा झालाय, राजसकुमार आहे, राजपिंड आहे. आनंदाच्या लहरी उभ्या राहिल्या, माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले, मला बाल झाल्याचा आनंद झाला, माझ्या जगण्याचा अधिकार आला म्हणून मी नाचायला लागले. जास्त काळ आनंद टिकला नाही. डॉक्टरांनी सांगितलं, आई तुमचा पोरगा फार गोरापान आहे, फार सुंदर आहे, पण तुमच्या बाळ्याला ईश्वरानं एक डोळा दिला नाही. मी असं म्हटलं, असं करू नका डॉक्टर, माझ्या बाळाला दोन डोळे पाहिजे ना. डॉक्टरांनी मला एक पर्याय सांगितला, या या समयाला तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन करावं लागेल, तुमचा एक डोळा काढून तुमच्या पोराला जर बसवला तर तुमचा पोरगा दोन डोळ्यानं जग पाहिल. मी होकार दिला. डॉक्टरांनी माझ्या डोळ्याचं ऑपरेशन केलं बाळ्या, तो डोळा काढला आणि तो डोळा तुला बसवला. तेव्हापासून लोक मला आंधळी म्हणायला लागले, तेव्हापासून जग मला आंधळी म्हणायला लागले, तेव्हापासून लोक मला डुचकी म्हणायला लागले. मला त्याचं दुःख कधी झालं नाही का? माझ्या डोळ्यानं तू शिकत होता, माझ्या डोळ्यानं तू जग पाहत होता, माझ्या डोळ्यानं तू अभ्यास करत होता. आता माझ्याकडे बघा, रडून रडून चित्र चिठ्ठी भिजून गेली होती, रडून रडून पत्र भिजून गेलं होतं. माफी मागायला आई राहिली नव्हती. कळून चुकलं होतं. जो डोळा आहे, ज्या डोळ्यानं मी अभ्यास केला, नंबर आणला, महाराष्ट्र देश फिरलो, तो डोळा माझा नाही, तो डोळा माझ्या आईचा आहे. कधीचीच माय निघून गेली होती, आईनं मात्र लेकराला डोळा दिला होता. माझी कथा संपली. मला तुम्हाला एवढंच सांगायचं, तुमचा डोळा खराब झाला तर डोळा देणारी आई आहे. तुमचं शरीरातले कोणताही पार्ट खराब होऊ द्या, तुम्हाला ती दान देणारी फक्त आई आहे. म्हणून
सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ, पगले सबसे है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ।
माँ से बढ़कर
कोई नहीं रे,
नहीं रे कोई हे माँ।
लक्षात ठेवा, डोळा खराब झाला तर डोळा देणारी आई आहे. शरीर खराब झालं तर तुमच्या शरीरातले आटम पदार्थ देणारी आई आहे. बाळाला माहिती नाही, ज्या डोळ्याने मी अभ्यास केला तो डोळा माझा नाही. लक्षात ठेवा, आईसारखं कोण नाही. हे मा मास बड कर कोई, मास बड कर
बढ़कर
हे मा मा मा
मा।
पगले पगले ओ देती है दुआ सबसे।
माँ।
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है।
वा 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 वा. माँ से बढ़कर कोई नहीं है, माँ देती है दुआ, सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ. लक्षातच ठेवा, तुमचा डोळा खराब झाला तर डोळा देणारी आई असते. लेकुराचे हित वाहे किंवा जाणे माऊलीचे चित्त. आपला जसा सिन्नर तालुका आहे तसा आमच्या बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई नावाचा तालुका आहे. अंबाजोगाई, त्या अंबाजोगाई तालुक्याला एक तात्याराव लहाने नावाचे डॉक्टर जन्माला आले, वंजारी समाजात जन्माला आले, मोठा व्यक्ती आहे. त्या तात्यारावांनी जे जे हॉस्पिटलला काम केलं तर एक लाख, इकडे बघा, एक लाख डोळ्यांचे लोकांचे ऑपरेशन फ्री केले त्यांनी, एक लाख लोकांचे. माणूसच नाही महाराज. तर ते ऐका, पद्मश्री पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलं. त्यांच्या टीव्हीला मुलाखती, मोबाईलवर मुलाखती ऐकत जा. त्या तात्यारावांना सहावीला शाळेत जात असताना बरं का, सहावीला शाळेत जात असताना दोनही किडन्या तात्यारावांच्या खराब झाल्या होत्या. आणि त्यांच्या आईनं स्वतःच्या शरीरातली किडनी दिली महाराज. किडनी लई गरिबी होती त्यांची, इतकी गरिबी की एक दिवस लग्नाला जायचं होतं, लग्नाला त्यांच्या आईला, आणि ती म्हटली अरे.